स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वर्गीय दादा यांचं घरानं यांचं नातं अतुट आहे जेव्हा मी पहिल्यांदा दोन हजार नऊ साली लोकसभेची निवडणूक लढवत होतो तेव्हा दादा घराण्यानं मला ठाम असा पाठिंबा दिलेला होता एक दिवस रात्री साडेबारा वाजता स्वर्गीय मदन भाऊंचा मला फोन आला शेट्टी साहेब चिंता नका करू आम्ही ताकदीनं तुम्हाला मदत करू मला आश्चर्याचा धक्का बसला मदनभाऊ त्यावेळी काँग्रेसमध्ये होते तरीसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मदत करण्याची भूमिका भाऊनी घेतलेली होती आज मदनभाऊ आपल्यामध्ये नाही आहेत पण त्यांच्या पत्नी जयश्रीताई एकाकीपणानं सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत माझी सांगली जिल्ह्यातल्या ले, विशेषतः सांगली विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे स्वाभिमानीचा आवाज लोकसभेमध्ये बुद बुलंद करण्यासाठी मदन भाऊनी कष्ट केलेले होते दादांनी मी दिल्लीत असताना मंत्री असूनही मला फार मदत केली होती त्याची परतफेड करण्याची वेळ आलेली आहे तेव्हा जयश्री रायना प्रचंड बहुमतानं हिरा या चिन्हावर बटन दाबून विजयी करा एवढीच माझी कळकळीची विनंती आहे